सर्वांना नमस्कार. शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धांमध्ये तसेच निबंध स्पर्धांमध्ये मी सरपंच झालो तर या विषयावरचं भाषण करायचं असतं किंवा निबंध लिहायचा असतो. बरेचदा मी कोण होणार, माझ्या जीवनातील ध्येय काय या विषयावर सुद्धा मी सरपंच झालो तर हा विषय तुम्ही मांडू शकता. आज आपण या विषयावरचं अत्यंत दर्जेदार आणि राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेतलं पारितोषिक प्राप्त भाषण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर अभ्यासूया अप्रतिम भाषण मी सरपंच झालो तर. परिपूर्ण मार्गदर्शनासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी सरपंच झालो तर ध्यास विकासाचा घेईन, स्वप्ने प्रगतीची पाहीन. ध्यास विकासाचा घेईन, स्वप्ने प्रगतीची पाहीन. सरपंच झालो तर नव्या युगाची गीते गाईन. सरपंच झालो तर नव्या युगाची गीते गाईन, नव्या युगाची गीते गाईन. होय मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी बनण्याचे स्वप्न असते आणि माझे स्वप्न आहे आमच्या गावचा सरपंच होऊन गावचा विकास करायचा. तुम्ही तुमच्या अवतीभोवती प्रगत झालेली शहरे पाहतात. शहरातील लोकांना गावाकडचे जीवन आवडत नाही, परंतु पूज्य महात्मा गांधीजींनी म्हटले होते की भारत हा खेड्यात वसला आहे. भारतातल्या प्रत्येक राज्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक छोटासा गाव हे आपल्या भारताच्या महानतेचे प्रतीक आहे. आणि म्हणूनच गाव सक्षम करून, गाव विकसित करून, गाव उच्च शिक्षित करून गावाचे नाव रोशन करताना महात्मा गांधीजींचे खेड्याकडे चला हे स्वप्न साकार करत मी नव्या युगाचा ध्यास घेईल आणि त्यासाठी मला गावचे सरपंच व्हायचे आहे. मी सरपंच झालो तर मी काय करणार याची ही फक्त छोटीशी स्वप्नवत दिशा आपण ऐकली. पण हा प्रवास सोपा नसेल पण हा प्रवास सोपा नसेल याचीही मला पूर्ण जाणीव आहे. मी सरपंच झालो तर मी गावासाठी काय काय करू शकेल याचा जेव्हा मी विचार करू लागतो तेव्हा मला आपल्याच महाराष्ट्रातील कर्तव्यदक्ष सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या पाटोदा गावची गोष्ट आठवते. त्याचप्रमाणे भारतातले सगळ्यात प्रगत गाव म्हणून ओळखले जाणारे हिवरे बाजार आणि तेथील सरपंच पोपटराव पवार यांनी केलेल्या कामाची प्रचंड वाटचाल पाहायला मिळते. गावकरी, सरपंच आणि ग्रामपंचायतीने ठरवले तर ते गावाचा चेहरा मोहरा बदलू शकतात हे आपल्या प्रत्येकाला माहीत असते. पण त्यासाठी असणारी इच्छाशक्ती व प्रचंड मेहनत घ्यायची तयारी मी सरपंच झालो तर साध्य करून दाखवीन. गावची लोकसंख्या आटोपशीर व कमी असते. तेथे केंद्र सरकार व राज्य सरकार तसेच जिल्हा परिषद अनेक प्रकारच्या योजना राबवत असते. या योजनांचा पाठपुरावा करून काम केले तर गाव सशक्त आणि समृद्ध होईल. गावामध्ये शिक्षणाचा दर्जा उंचावणे, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे, तसेच भौतिक सुखसुविधा उपलब्ध करून लोकांना चांगल्या दर्जाचे व चांगल्या गुणवत्तेचे जीवन जगता यायला हवे यासाठी मी प्रयत्न करीन. उत्तम प्रतीची ची गटारे, पिण्याचे शुद्ध पाणी, किराणा, दळण यांसारख्या सुविधा ग्रामपंचायतीमार्फत देणे, चांगल्या रस्त्यांची निर्मिती, मुलांसाठी बागबगीचे, खेळघरे तसेच छोटी वाचनालये यांची निर्मिती करून गाव हे फक्त गाव न राहता ते एका प्रगतिशील अशा नव्या व्यवस्थेचे प्रतीक बनावे.
अशाच दुर्मिळ व्हिडिओंसाठी आपले YouTube channel Yogesh M vlogs subscribe करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नव्या व्यवस्थेचे प्रतीक बनावे यासाठी माझा प्रयत्न असेल. ग्रामपंचायतीमार्फत महिलांसाठी रोजगार तसेच त्यांना हव्या असणाऱ्या विविध प्रकारच्या सेवा एकाच संकुलात उपलब्ध करून देण्यासाठी मी राज्य शासनाकडे पाठपुरावा करीन. गावची तिजोरी समृद्ध असण्यासाठी अनेक प्रकारच्या निधींची निर्मिती करून शासनामार्फत होणाऱ्या विविध स्पर्धा जसे स्वच्छता अभियान, तंटामुक्त गाव अभियान यांसारख्या स्पर्धात्मक योजनांमध्ये मोठी बक्षिसे प्राप्त करून गावाची वाटचाल एका समृद्ध व संपन्न अशा गावाकडे करण्याचा माझा मनोदय आहे. एखादे कार्य करण्यासाठी प्रेरणा हवी असते आणि माझ्यासमोर आज महात्मा गांधींनी खेड्यांच्या पाहिलेल्या स्वप्नांची प्रेरणा आहे. तसेच पाटोदा व हिवरे बाजार या गावांच्या विकासाच्या मॉडेलची माझ्याकडे दूरदृष्टी आहे. मी त्याचा उपयोग गावासाठी करून घेईल. प्रचंड मेहनत, जिद्द व भविष्यवेधी विकासाच्या कल्पना राबवून मी सरपंच झालो तर नक्कीच माझा गाव पूर्णपणे समृद्ध होईल, संपन्न होईल, प्रगतिशील होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
शेवटी मी एकच म्हणेन की मी सरपंच झालो तर शेवटी मी एकच म्हणेन की वसुंधरेच्या कुशीत गाव माझे, वसुंधरेच्या कुशीत गाव माझे, वृक्षांच्या मैत्रीत गाव माझे, मातीच्या सुगंधात गाव माझे, विसाव्याचे नाव गाव माझे, मातीच्या सुगंधात गाव माझे, विसाव्याचे नाव गाव माझे, निसर्गाचे दर्शन गाव माझे, निसर्गाचे दर्शन गाव माझे, गाव माझे, गाव माझे. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, मी सरपंच झालो तर या विषयावरचं हे भाषण तुम्हाला कसं वाट कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आपल्या विचारवेल या यूट्यूब वाहिनीवर अनेक गाजलेली भाषणे, दर्जेदार निबंध, विचारधन, कविता आणि अनेक शैक्षणिक व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यांचा तुम्ही नक्कीच उपयोग करून घ्या. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.